Kolhapur मध्ये वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी उड्डाणपूल बांधण्यात यावेत अशी मागणी खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मात्र या उड्डाणपुलाबाबत अनेक महिन्यांपासून आमदार अमल mahadik शासनाकडे पाठपुरावा करतायत. त्यातून उड्डाणपुलाचा नकाशा तयार होण्यापर्यंतची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. लवकरच त्याची निविदा प्रक्रिया निघेल असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. खासदार शाहू महाराजांना निवेदन द्यायला लावून त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न विरोधक करत असल्याचा टोलाही खासदार mahadik यांनी लगावला.
शहरामध्ये रस्ते उड्डाणपूल व्हावेत, तावडे हॉटेल ते शिवाजी पूल, याच्यासाठी अमल mahadik गेले अनेक वर्षे प्रयत्न करत होते. काही दिवसापूर्वी एक व्यापक बैठक घेऊन त्याच्या संदर्भात त्याचं designing, drawing, D P R stage इथंपर्यंत ते काम झालेलं आहे. परंतु काल जे पत्रक दिलं आहे, आता निश्चितच महाराजांचा आपण सगळे सन्मान करत आहोत, परंतु तिथं एक अशी व्यक्ती होती, ती तुम्हाला माहिती आहे कोण होती, जे निवेदन देताना त्या फोटोमध्ये आलेले नाही आहेत. हे त्यांचं ब्रेन असावं असं मला वाटतंय, कारण हे काम ऑलरेडी झालेलं आहे, त्याचं सँक्शन झालेलं आहे, काल त्याची घोषणा झाली. म्हणजे असं तर होऊ शकत नाही की आठ वाजता निवेदन दिलं आणि नऊ वाजता घोषणा झाली. या सगळ्याच्यावर खूप व्यापक काम झालेलं आहे. परंतु काही लोकांना श्रेय घ्यायची सवय असते, ते जाणीवपूर्वक ते करतात आणि मग महाराजांना पुढं करून त्यांनी हे केलं असावं असं माझं मत आहे. परंतु असो, ठीक आहे, काय हरकत नाही. अं, महाराजांची मागणी रास्त आहे.